तर hey guys, welcome back to my YouTube channel. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत आहे. मी लक्ष्मी पाटील. तर काल तुम्ही पाहिलंच की आम्ही DMartला गेलेलो शॉपिंगसाठी, म्हणजे गावाला जाण्याच्या निमित्त आम्ही गावाला जाताना मी काय काय घेऊन जाते, तर हे तुम्हाला थोडंसं शेअर करणार आहे मी. तर चला बघूया मी DMartमधनं काय काय. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे पाहू शकता, हे मारीगोल्ड बिस्किट आहे, फॅमिली पॅक आहे आणि खूप DMartमध्ये खूप स्वस्त मिळते. ह्याची MRP असेल 150 रुपये काहीतरी असणार, 140 रुपये, पण आम्हाला हे DMartमध्ये 90 रुपयाला मिळालं. हे आणि हे असे दोन पॅकेट घेतलेले आहेत मी. आणि बाकी तेल हे घरगुती लागणारसाठी, आणि काही असे मुलांसाठी डार्क फॅन्टसी वगैरे घेतलेले आहेत. बॉर्बॉन DMartमध्ये खूप स्वस्त दरात मिळते आणि खूप डिस्काउंट असते, त्यामुळे कसं परवडण्यासारखं असते. हे आहे 40 रुपयाला, पण DMartमध्ये 30 रुपयाला वगैरे समथिंग असं काहीतरी मिळालं आम्हाला. तसे काही पाकिट घेतलेलं आहे. आणि आहे गार्लिक मिक्स शेव, तर लसूण शेव घेतलेला आहे. हा सगळ्यांनाच आवडतो, आम्हाला देखील सुद्धा खूप आणि खायला एकदम टेस्ट. आणि ह्याचे क्रॅकजॅकचे दोन पॅकेट घेतलेले आहेत, बघू शकता. म्हणून ठेवलेलं आहे मी. आणि हे तेलाचे वगैरे घेतले दोन. आणि हा पनीर मसाला जो आपल्याला नेहमी स्वयंपाक करताना लागतो. गावी जायचं असलं की म्हणजे मला इथनं सगळं प्रिपेअर करून जावं लागते, कारण तिथे गेलं की खूप घाईगडबड होती आणि कोणती गोष्ट आणायची म्हटलं की होत नाही. त्यामुळं मी इथूनच रेडीमध्ये जाते, म्हणजे तिथे गेले की मला टेन्शन नको की हे आणा ते आणा, मग विसरते काही ना काही. त्यामुळं सगळं इथूनच नेलेलं बरं असतं, ते मला तरी असं वाटतंय. आणि हे बाबांसाठी टी शर्ट घेतलेले आहेत, हे पाहू शकता. असे 3 जोड घेतलेले आहेत आणि आहोंसाठी पण घेतले, त्यांना पण आवडलेत ना, त्यांच्यासाठी पण खरेदी केली जराशी असे. आणि बाबूसाठी छोटासा एक कपडे, म्हणजे एवढं कपड्या म्हणजे एवढं काय मला खास वाटत नाही, क्वालिटी वगैरे स्वस्त असते ठीक आहे, पण क्वालिटी काय नाही, कारण पाण्यात टाकलं एकदम धुतलं की त्याची क्वालिटी म्हणजे मला एवढी काय आवडली नाही. तर अजून हा एक टी शर्ट घेतला आहे. आणि बाकी नंदुबाईची मुलगी आहे लहान, तर तिच्यासाठी हा टी शर्ट क्रॉप टॉप आहे. हा आवडला मला आवर्जून, तो मी घेतला आहे हा. आणि एक जीन्सची पॅन्ट.
बाकी रुमाल वगैरे आपल्या डेलीसाठी लागणार आहे. तर हे बाबूने काढून टाकलं, तर रॅप होता. बाकी हे बाबूसाठी शूज घेतलेले आहेत, स्लीपर, म्हणजे तिला घालता येईल, कारण प्रत्येक वेळेस शूज घातले जाणार नाही गावी, त्यामुळे. आणि बाकीचे मी घेतलेले आहेत, माझ्यासाठी पण शूज घेतलेले आहेत. हे घरात घालायला घेतले मी इथं, कारण हे मला लागतेच. तर बाकी अशा प्रकारे शॉपिंग केलेली आहे मी DMartमधनं. तर तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल, माझे ड्रेस कलेक्शन दाखवेल मी, ड्रेस आणि साडीचं कलेक्शन दाखवेल. तर चला, हे मी सगळं भरून घेणार आहे आधी, तर पॅकिंग करायला घेते मी. तर पॅकिंग करायला घेते मी. आणि पॅकिंग करताना मला इतका वेळ लागतो ना पॅकिंग करणं, म्हणजे मला 1 तास त्याच्यामध्येच जाते पॅकिंग करणं, कारण कोणती गोष्ट कुठे ठेवायची, काय घ्यायचं काय नाही हे विचार करण्यातच अर्धा वेळ जातो आहे माझा. तरी देखील मी ह्यावेळेस सगळं साहित्य एका जागी ठेवून घेतलेलं आहे, जेणेकरून मला सारखं उठता येणार नाही किंवा सारखं कोणती गोष्ट घ्यायला विचार करावा लागणार नाही. कारण जे जे मला म्हणजे घ्यायचे होते साहित्य ते मी एका ठिकाणी ठेवलेले, त्यामुळे मी पटकन आधी एका बॅगामध्ये मी खाऊचं साहित्य भरून घेते जे मला लागणार नाही, म्हणजे तर ते एका बॅगेत भरून घेणार आहे मी सगळं जे वस्तू आहेत ते. आणि कपडे आहेत ते एका दुसऱ्या बॅगेमध्ये भरणार आहे, कारण ह्यावेळी जरासं बॅगा जरा जास्त होणार आहेत माझ्या, मला असं वाटते, कारण मी साड्या वगैरे जरा जास्त घेतलेल्या आहेत ह्यावेळेस. तर बघूया आता किती बॅग होतात, तरी साधारण मला वाटते 2 ते 3 बॅग होणारच, एक सॅक पण होईल असं वाटतंय. तर गावी जायची तयारी म्हणजे टेन्शन असतेच खूप, आणि सगळं प्रिपेअर करून जाते मी आधीच, सगळं साहित्य घेऊन जाते इथनंच, म्हणजे एका दिवसाचं तरी, कारण गेल्या गेल्या तिथं गेल्या गेल्या काय आणायचं म्हटलं की जरासं अवघड होते, त्यामुळं मी इथनंच प्रिपेअर करून घेऊन जाते. तर बघा माझी पॅकिंग झालेली आहे, 2 बॅग झाली, एक सॅग, एक बॅग पण घेतली आहे मी, हँडबॅग. तर बाकीचे हे कपडे जाताना घालणार आहेत ते पण ठेवलेले आहेत. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. तर माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझे ड्रेस कलेक्शन दाखवेल. आणि जास्त काही घेतलेलं नाही आहे, थोडंच घेतलेलं आहे. तर बॅग झालेली आहे पॅकिंग, म्हणजे त्याचं टेन्शन गेलेलं आहे आता, कारण बॅग पॅकिंग करणे हे जास्त मला महत्त्वाचं वाटतं आणि टेन्शन वाटतं. तर ते आता फायनली झालेलं आहे, त्याचा विषय क्लोज केला मी. तर मग चला मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण.